कागल ते किणी टोल नाक्यापर्यंत राष्ट्रीय महामार्गावर रिफ्लेक्टर नाही आहेत, त्यामुळे वाहन चालवताना अपघात होण्याचा धोका आहे. त्यामुळे या रस्त्यावर रिफ्लेक्टर बसवावेत अशी मागणी शिवसेना ठाकरे गटानं केली आहे. मात्र या मागणीकडे दुर्लक्ष झाल्याच्या निषेधार्थ ठाकरे गटाच्या वतीनं महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांना प्रतिकात्मक स्वरूपात रिफ्लेक्टर देण्यात आले. कर्वे तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं होतं. कागल ते किणी टोल नाक्यादरम्यान महामार्गाचं काम सुरू आहे, पण या रस्त्यावर रिफ्लेक्टर बसवलेले नाहीत. दिशादर्शक फलक स्पष्ट दिसत नाहीत, वळणांचा अंदाज येत नाही, त्यातून अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या रस्त्यावर रिफ्लेक्टर बसवावेत आणि दिशादर्शक फलक लावावेत अशी मागणी करण्यात आली होती. पण राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेतली नाही. त्याच्या निषेधार्थ शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे अधिकारी चंद्रकांत भरडे आणि गोविंद बैरवा यांची भेट घेऊन जाब विचारण्यात आला. तसंच अधिकाऱ्यांना प्रतिकात्मक स्वरूपात रिफ्लेक्टर देण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, तालुका प्रमुख राजू यादव, राजू सांगावकर, विनोद खोत, कैलास जाधव, सचिन नागटिळक, योगेश लोहार, अजित चव्हाण, देवानंद माने, बाबुराव पाटील यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.